और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख तथा माजी स्थायी समिती सभापती दीपेश म्हात्रे यांच्यासह डोंबिवलीतील अनेक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील, आमदार सुलभा गायकवाड यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज कल्याण लोकसभा मतदारसंघ आणि या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण जाणता, केंद्रात NDAचं सरकार आहे आणि महाराष्ट्रात देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार अतिशय प्रभावीपणे काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे. आणि म्हणून या दोन्ही नेत्यांच्या कामावर प्रभावित होऊन विविध पक्षांमधून अनेक नगरसेवक आणि त्याचबरोबर विविध पक्षामधील असणारे अनेक प्रमुख पदाधिकारी यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मी या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये स्वागत करतो आणि आपण सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं NDAचं सरकार आणि राज्यामध्ये महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाच्या हे लक्षात येत आहे की एक विचाराचं असणारं आणि प्रगतीकडे घेऊन जाणारं आणि पारदर्शकपणे या स्थानिक स्वराज्य संस्थांना पुढे घेऊन जाणार सरकार जर कोण देऊ शकत असेल तर ते अत्यंत प्रभावीपणे भारतीय जनता पार्टी देऊ शकतं. आणि त्यामुळे आज या सर्व प्रमुख नेत्यांनी भारतीय जनता पार्टीवरती जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे या लोकसभा मतदारसंघामधील सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कुठेही त्या विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही याची मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण खात्री देतो.
सर, तुमच्या विरोधात
आपण हे जाणता की आज ज्यांचा पक्षप्रवेश झाला ते महाराष्ट्रामध्ये डोंबिवली मतदारसंघ आणि डोंबिवली मतदारसंघाचं नेतृत्व हे गेले वर्षानुवर्ष मी करत होतो, करतो आहे. आणि माझ्या या विधानसभा निवडणुकीमध्ये वर्षानुवर्ष शिवसेना पक्षाबरोबर काम करणारे एक चांगलं युवा नेतृत्व दीपेश म्हात्रेजी आणि त्यांच्याबरोबर त्यांचे भाऊ जयेश म्हात्रेजी यांच्या पाठीमागे त्यांचे वडील जे या भागामध्ये एक उमदं असं नेतृत्व आहे, एक ज्येष्ठ नेतृत्व की ज्यांनी या महानगरपालिकेमध्ये महापौर पदही भूषवलं. त्यांच्याबरोबर योगेश म्हात्रेजी, योगेश म्हात्रे, त्यांच्या पत्नी ही सर्व गेली वर्षानुवर्ष एक कार्यकर्ता म्हणून माझ्याबरोबर काम करणारे असे माझे सहकारी आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचे संतोष तरेजी असतील, कल्याण पूर्वमध्ये एक सामाजिक बांधिलकी ठेवून समाजसेवेचा वसा गेली वर्षानुवर्ष घेऊन चालणारे असे संजय गायकवाडजी असतील, देवाभाऊ असतील, एक देवाभाऊ पूर्वीच होता, कल्याण पूर्व मधला पण देवाभाऊ आमच्याबरोबर आले. त्यामुळे या संपूर्ण महानगरपालिकेमधील जवळजवळ अनेक नगरसेवक आज कार्यबहुलतेमुळे त्यांनी असं सांगितलं की एवढ्या गर्दीमध्ये येणं योग्य नाही, त्यामुळे एक रविवार सोडून दुसरा रविवार पण थोडा बाकी ठेवा. त्यामुळे आजच्या या रविवारी काही मोजक्या 10-12 नगरसेवकांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये कल्याणमधल्या या सर्वांनी प्रवेश केला आहे. प्रत्येकाचा मुहूर्त असतो, त्यामुळे प्रत्येक मुहूर्त सगळेजण पाहत आहेत आणि मुहूर्त ठरला आहे या महानगरपालिकेला एक पारदर्शक असा महापौर देणं आणि तो महायुतीचा देणं हेही ठरलंय. त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम आहे की तो महायुतीचा म्हणजे नक्की कोणाचा, तर तो उलगडा एवढा लवकर करणं हे योग्य नाही, परंतु नक्की करायचं आहे की पारदर्शकपणे देवेंद्रजींच्या नेतृत्वात या महानगरपालिकेमध्ये महापौर देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि तो भारतीय जनता पार्टी देईल याची मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण खात्री देतो. आणि त्या व्यतिरिक्त उल्हासनगर महानगरपालिका जी आहे, या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये गेले अनेक वर्ष आमच्या बरोबर काम करणारे विविध पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी, प्रधानजी, या व्यतिरिक्त अनेक असे कार्यकर्ते, फक्त भालेराव सारखे कार्यकर्ते, या सर्वांनी आज हे उल्हासनगरमध्ये सुद्धा प्रत्येक पॅनल मधील असणारा एक सक्षम असा कार्यकर्ता हा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये त्यांनी सुद्धा प्रवेश केला. खरं तर ही यादी जवळजवळ प्रमुख कार्यकर्त्यांची 150 ते 200च्या जवळपास आहे आणि पत्रकार परिषदेमध्ये एवढी यादी देणं किंवा बोलणं हे योग्य ठरत नाही. म्हणून आज मी सर्वांची खरं तर माफी मागून एवढंच सांगतो की मी बाकी सर्वांची नावं जरी घेतली नसतील तरी ती पूर्ण यादी जी आहे ती यादी प्रेस नोटच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत नक्की पोचवेन. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी या ठिकाणी वेळ दिलात त्याबद्दल सर्वांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.